त्यावेळेला काही कॉलेजच्या जीवनामध्ये काही अशा त्यावेळेच्या चाललेल्या चळवळी काही त्याच्यामध्ये आपला सहभाग होता असं वाटतं?
दोन गोष्टी होत्या. पुण्याला त्यावेळेला होतो तर पुण्याच्या सगळ्या कॉलेजेसच्या निवडणुका मीच करायचो, एकूण एक, आणि मीच लोक ठरवायचो आणि ते लोक सहसा निवडून यायचे.
बरं. हं,
मी स्वतः चारही वर्ष ज्या तिथल्या सगळ्या निवडणुका केल्या आणि कॉलेजच्या सगळ्या महत्त्वाच्या जागा ज्या जनरल सेक्रेटरी, ICSR वगैरे वगैरे त्या सगळ्याला मी विक्रमी मतांनी त्यावेळेला निवडून आलेलो होतो. आणि हे सगळं करत राहायचं. आणि दुसरं माझा उद्योगच हा असायचा किंवा खेड्यातनं आलेल्या मुलांना जागा मिळवून देणे, त्यांना पुस्तकं मिळवून देणे, कुठे शिष्यवृत्त्या मिळतात त्या त्यांना मिळवून देणे, त्यांच्या क्लासेसशी त्यांना एक इंग्लिश वगैरे या सगळ्या भाषेच्या संबंधीचं एक असं एक न्यूनगंड किंवा भीती अशी असायची, तर ती घालवण्याच्यासाठी प्रयत्न करणं, त्यासाठी काही काँग्रेस हाऊसवर कोर्सेस चालवणं, क्लासेस घेणं, हे उद्योग
आता हे सगळं ऐकताना मला फार असंही वाटतं की हे आता तुम्ही सांगतात त्यावेळेला खरं म्हणजे कोणी असं काही ठरवून काय अभ्यासक्रम की कसं शिबिर असावीत काय असावीत काँग्रेसच्या बाबतीत असं जे अलीकडे खूप बोललं जातं, म्हणजे विशेषतः तळागाळातली मुवमेंट ही काँग्रेसची हरवली असं सारखं म्हटलं जातं आणि सगळी मंडळी दिल्लीपासून सगळं म्हणत असतात की हो खालचं केडर जे आहे आता काम करत नाही. पण आपण जे सांगतो त्याप्रमाणे मला असं वाटतं की आतूनच कुठून तरी ती या गोष्टीबद्दल एक इच्छा असायला लागते, प्रेरणा असायला लागते, असं काहीतरी दिसतं.
त्याला स्वतःलाच त्याची आवड लागते ना, हे सगळं करत राहावं ह्याची आवड त्याला आपल्याला स्वतःलाच लागते आणि ती उपजत असून ती नंतर आपण वाढवली पाहिजे जर आपल्याला त्या सगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा जायचं असेल. म्हणजे आता मला असं आहे की मी त्यावेळेला जेव्हा काम करत होतो, विशेषतः कॉलेजच्या काळामध्ये या विद्यार्थ्यांच्यामध्ये किती तर मुलं माझ्याबरोबरची त्यावेळेला मी समाजकारणामध्ये प्रोत्साहित केली. आज माझ्या मतदारसंघामध्ये मी जिथून निवडणूक लढवतो की माझं सगळी महत्त्वाची कामगिरी करणारे बरेचसे लोक माझ्याबरोबरच्या कॉलेजमध्ये होते.